दरम्यान मुंबईत आठ डब्यांची भूमिगत मेट्रो धावणार आहे. पंतप्रधान मोदी हिरवा झेंडा दाखवणार आहेत. आरे ते बीकेसी दरम्यान भूमिगत मेट्रो धावणार आहे. मुंबईकरांचा प्रवास आता गारेगार होणार आहे, सुखकर होणार आहे. तर मुंबईत आता आठ डब्यांची भूमिगत मेट्रो धावणार आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते या भूमिगत मेट्रोला हिरवा झेंडा दाखवण्यात येणार आहे. तर आरे ते बीकेसी दरम्यान भूमिगत मेट्रो धावणार आहे. तर मुंबईकरांचा प्रवास सुखकर होईल, गारेगार होईल. मुंबईकरांना आता त्यांचा मनस्ताप सहन करावा लागणार नाही, कारण आता मुंबईत भूमिगत डब्यांची मेट्रो धावणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर आहेत आणि मुंबई दौऱ्यातील ते ठाणे येथील विकास कामांचं आणि मुंबईतील भूमिगत मेट्रोचं उद्घाटन करणार आहेत. आरे ते बीकेसी असा हा महत्त्वाचा टप्पा असणार आहे. या भूमिगत मेट्रो तीनचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी आज झेंडा दाखवून उद्घाटन करणार आहेत. मुंबईची पहिली आणि देशातील पूर्णपणे संपूर्णपणे भूमिगत असलेली जी मेट्रो आहे तिचा पहिला टप्पा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्घाटन करणार आहेत. जे व्ही एल आर ते गोरेगाव आणि बीकेसी दरम्यान असा हा जो आहे तो प्रवास असणार आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये Mumbai metro प्रकल्पाचा बारा किलोमीटरचा अधिक लांबीचा प्रवास, यात दहा स्थानके असणार आहेत. आरे ते कुर्ला कॉम्प्लेक्स बीकेसी हिला या सध्या जोडणार आहे. या सध्या मार्गावर नऊ ट्रेन धावतील, शहाण्णव फेऱ्या यांचा समावेश असणार आहे, ज्याची वेळ सकाळी साडेसहा ते साडेदहा आणि शनिवारी साडेआठ ते अकरा वाजे यापर्यंत धावणार आहेत. आरे, जे व्ही एल आर आणि बीकेसी स्टेशन किम यांची किंमत दहा रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत असणार आहे. तर B K C, Bandra, Santacruz, Chhatrapati Shivaji terminus one, Sahar road, C S M T station two, Marol, M I D C आणि सिप्स. त्यामुळे मुंबईकरांचा प्रवास हा गारेगार तर होणारच आहे, सोबत वेळही वाचणार आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी ही महत्वाची आनंदाची बातमी आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संपूर्णपणे भूमिगत असलेल्या आरे ते बीकेसी या मेट्रोचं उद्घाटन करणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट डॅरिलसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.